पण हीच भीती वाटते ना, न्यूबॉर्न बेबीला कशी आंघोळ, लहान बाळाला कशी आंघोळ घालायची पायावरती, बाळ माझ्याकडून पडेल का किंवा काही बाळाला लागणार वगैरे तर नाही ना, बाळाला मसाज कशी करायची, मला व्यवस्थित मसाज करायला येईल ना, तर अशी कुठलीही भीती असेल ना, बाळ माझ्याकडून पडेल का वगैरे, मला बाळाला पायावरती आंघोळ घालता येईल का, तर ही भीती सगळी मनातून काढून टाका. अगदी बाळ आपल्याकडून पडणार नाही आणि काहीच होणार नाही. मलाही अशीच भीती अगोदर वाटत होती, पण आईच्या आणि आजीच्या टिप्समुळे ना सगळी माझी भीती दूर झाली आहे आणि बाळाला आता मी स्वतः एकटीने आंघोळ घालत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल, बाळाला सगळं आता मी एकटीने करत आहे. तर तुम्ही पण ती भीती काढून टाका, बाळ पडेल का काय वगैरेची. आपण मसाज कशी करायची ते देखील व्यवस्थित पाहणार आहोत सविस्तरपणे, आणि तेच मी तुम्हाला ज्यांच्याकडून मी शिकले त्यांच्याकडून आपण शिकूयात, आजीकडून आणि माझ्या मम्मीकडून. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की अर्धवट ज्ञान कुठेच कामा येणार नाही. बाळाचा आंघोळीचा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि व्यवस्थित स्टेप बाय स्टेप मसाज आणि आंघोळ शिकून घ्या. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचा जो तेलाचा बाळाचा कपडा असतो ना आपल्याला, तो वेगळा आपल्याला ठेवायचा असतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला अगदी कोमट तेल घ्यायचं असतं. आपण एकदा चेक करायचं आणि नंतर ते बाळाला आपण टाळूला वगैरे लावायचं आहे. आता मी इथं हा व्हिडिओ आता
टाळू वगैरे भरणं पण खूप सोपं आहे. आता माझं बाळ जरा मोठं आहे म्हणून ते मला टाळू भरू देते, पण 6 महिन्याच्या अगोदरच्या बाळाच्या न्यूबॉर्न बेबी वगैरे असतात ते अगदी छानपणे टाळू आपल्याला भरू देतात. तर बघा, जिथे बाळाचा खड्डा असतो डोक्यामध्ये थोडंसं असं ना चेपटं असतं, तिथे साईडचं तेल जे ना आपल्याला तिथे असं नेऊन टाकायचं असतं. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतात, बोटाने असं असं करून अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे करायचं आहे. थोडंसं काहीतरी प्रेशर, खूप जास्त प्रेशर आपल्याला द्यायचं नसतं ना, तर ते रिस्की असतं. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला तिथे टाळू अशी तेल तिथे सोडायचं असतं सगळ्या साईडचं नेऊन असं अशा पद्धतीने. बाळ तुमचं लहान असेल तर अगदी छान पद्धतीने तुम्हाला ते करू देईल. हे बाळ मला करू देत नाही आता, आईला करू देत नाही आता हे. आणि त्याच्यानंतर मग छान असं त्याच्या गालांना वगैरे अशी तेल लावायचं, छान असं आपल्याला कसं पार्लरमध्ये गेलं छान वाटतं, आपल्या गालावरती मसाज वगैरे केलं तसं बाळांना देखील छान वाटत असतं. त्यानंतर मग असं हे छाती वगैरे, छाती पोट वगैरे असं क्लॉकवाईज छान असं फिरवायचं, जेणेकरून पोटा पण छान मसाज होईल, जे काही गॅस वगैरे असेल तर तो देखील जाईल. आणि हातांना वगैरे सगळ्यांना तेल व्यवस्थित लावून घ्यायचे आपल्याला. सगळ्या स्टेप आपल्याला 5-5 5-5 मिनटं अशा करायच्या असतात. असे म्हणतात की सांधे वगैरे दुखत नाहीत बाळाचे, जर आता आपण छान मसाज केली ना सांधे वगैरे दुखत नाहीत. जेवढं प्रेशर आपल्या बाळाला सहन होतं ना तेवढं द्यायचं, जास्त प्रेशर वगैरे द्यायचं नाही तर वेगळंच काहीतरी होऊन बसेल. त्यामुळे हलक्या हलक्या हाताने अगदी बाळाला जेवढं सहन होतं ना तेवढंच आपण हे करायचं. नंतर गुडघ्यांना वगैरे पण असं तेल लावायचं आणि त्यांना पण छान अशी मसाज करायची, अशा जसं व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात त्याप्रमाणे. तळपायांना वगैरे पण तेल लावायचं आणि बोटांना वगैरे पण तेल लावून छान असं चोळायचं. काय होतं ना, मसाज आपण छान केली ना बाळाला तर बाळ लवकर झोपी जातो. इथे पाहत असाल तळपाय वगैरे गुडघे वगैरे किती छान आई अशी चोळत आहे त्याला हाताने आजी.
आणि त्याला मसाज एवढी आवडते ना की विचारू नका. फक्त आता थोडी मस्ती करतोय तो, पण अगोदर त्याला खूप मसाज आवडायची. आता पण त्याला मसाज आवडते, पण त्याला असते ना मस्ती करायची असते, खेळायचं वगैरे असते, अशी आता त्याला आवडतं. पहिलं अगदी शांतपणे छान स्माईल असा देत होता. अशा पद्धतीने आपल्याला बोटांची देखील मसाज करायची असते, जेणेकरून बोटांची वगैरे ग्रोथ व्यवस्थित होईल, सांधे वगैरे दुखणार नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला मसाज करून घ्यायची असते. प्रत्येक स्टेप आपण 5 वेळा करायची, खूप जास्त वेळ पण मसाज करायची नाही. अगदी जेवढं बाळाला प्रत्येक स्टेप आपण 5-5 वेळ केली ना आणि झाल्या सगळ्या स्टेप तर बस करायचं आणि नंतर बाळाला आपल्याला थोडा वेळ ठेवायचं असतं. पायांना वगैरे व्यवस्थित मसाज करून घ्या आणि डेली मसाज करा. तुम्हाला जर जमत असेल ना बाळाला तर डेली मसाज आपण करायला पाहिजे. मी असं कधी झालंच नाही की बाळाला मसाज केले नाही. जेव्हा मी जवळपास 3.5 3.75 महिने वगैरे आईकडे होते ना, तेव्हा असं झालंच नाही की बाळाला मसाज भेटली नाही. रोज बाळाला मसाज करत होतो आम्ही. आणि आता बघा, आता तो पलटी होऊ देत नाही. लहान पलटी कसं करायचं तुम्हाला मी इथे टीप देते. पलटी करायला मला खूप भीती वाटायची, तुम्हाला पण वाटते की नाही मला नक्की कमेंटद्वारे सांगा. पलटी करायला बघा एवढी घाबरायची मी, पण पलटी करायला खूप सोपं आहे हे मला नंतर कळलं आहे. बघा इथून गळ्याच्या इथून पण असे छान असं तेल वगैरे लावून घ्या असं व्यवस्थित, जेणेकरून बाळाचे हे खांदे वगैरे जे असतात जे झोपून वगैरे दुखत असतात ते दुखणार नाही. छान असं फोरहेडला वगैरे तेल लावून घ्या, जेणेकरून त्याला छान वाटेल. बाळ मोठे म्हणून थोडी मस्ती करते, पण लहान बाळांना खूप छान वाटतं. बघा आता थोडंसं हे चालू आहे त्याचं, पण लहान बाळ खूप मस्त एन्जॉय करतात मसाजला. आणि बघा आता तो हे अजिबात हे हात वगैरे लावू देत नाहीये. मोठं झाल्यावर बाळ असं करत असतं, लहान बाळ जेव्हा असतं ना तेव्हा असं अजिबात ते करत नसतं. त्यामुळे घाबरायचं नाही, भीती ती आहे ना बाळाला काय होईल वगैरे ती काढून टाकायची. आणि बघा इथे ना इथे असं पकडायचं, जे तुम्ही अंगठा बघतात ना तसं पकडायचं, असं करायचं आणि पुन्हा त्याला असं पकडायचं व्यवस्थित, तसंच पकडायचं, घट्ट पकडायचं. तुमचं बाळ लहान आहे, घट्ट पकडायचं आणि नंतर असं उलटं करायचं. अजिबात घाबरायचं नाही. मला असं वाटायचं की अरे घरी गेल्यावर मला असं बाळाला उलटं करता येईल का, उलटं करून त्याला मला तेल लावता येईल का, पण नाही, एकदा शिकले ना ती भीती माझी आता गेलेली आहे. तुमची पण जाईल जर तुम्ही अशा पद्धतीने आंघोळ घातली बाळाला तर, मसाज वगैरे केली तर. अशी बघा अशी सगळी नंतर पाठीला वगैरे व्यवस्थित मसाज करायची. हे हात वगैरे असे ना पाठीमागं त्यांची घ्यायचे, ते करतात बाळ हात असे पाठीमागे वगैरे, ते छान तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. मी अगदी स्टेप बाय स्टेप सांगते म्हणून हा व्हिडिओ थोडासा मोठा वाटेल तुम्हाला, पण प्रत्येक जसे मी माझ्या बाळाला आंघोळ आई वगैरे घालतात तेच तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी सांगणार आहे. इथे स्किप आपण काही करत नाही आहोत. मी इथं फक्त बाळाला इथे पॅन्ट घातली आहे, शॉर्ट पॅन्ट, कारण की व्हिडिओमध्ये कॉपी हे येतं, बाळाचे काही रूल्स आहेत ओपन वगैरे ठेवायचे नाही, म्हणून मी त्याला पॅन्ट घातली आहे. नाही तर त्याच्या बमला वगैरे व्यवस्थित मसाज, सीटला वगैरे व्यवस्थित मसाज करून घ्यायची. पाठ छान अशी चोळायची, कारण की बाळाची झोपून झोपून पाठ दुखत असते, त्याच्यामुळं पाठ छान हे मणक्याचं जे आहे ना ते छान असं चोळून घ्यायचं. मान वगैरे ही पण दुखते झोपून झोपून, त्यामुळे ती पण छान अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान चोळून घ्यायची व्यवस्थित. हे खांदे सांधे वगैरे सगळे सगळे शोल्डर वगैरे सगळं आपल्याला छान चोळून घ्यायचं, जेणेकरून बाळाला छान वाटेल.
अशा पद्धतीने आपल्याला मसाज करायची असते. आणि जास्त करून ना बाळाला मसाज आजीकडून आणि आईकडून जेव्हा तो लहान होता ना तेव्हा त्यांच्याकडून जास्त भेटले आहे. नंतर असे पाय वगैरे चोळून घ्यायचे त्याचे, पुन्हा उलटं करून पण सीधा असेल तेव्हा आपण चोळून घ्यायचे, उलटं केल्यानंतर पण. आणि सीट वगैरे ना बाळाचं छान असं चोळून घ्यायचं जेणेकरून त्याला छान रिलीफ मिळेल. बघा ते अगोदर पण पाय चोळले, आता पण पाय चोळतोय. पाठ वगैरे पण चोळून झाले, सीट वगैरे पण तुम्ही छान अशाच पद्धतीने इथे दाखवता नाही ते, पण असंच हात वगैरे फिरवून घ्यायचं व्यवस्थित तेलाचा आणि छान छान असं सर्क्युलेशन मोशनमध्ये जसं पाठीला आपण करतो, याला करतो आपण पायाला, तशीच आपल्याला सीटला वगैरे पण अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने आपल्याला सीटला वगैरे पण करायची असते मसाज. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं अजून म्हणजे बाळाचे जे कान वगैरे आहेत ना त्यांना देखील तेल लावून घ्यायचं. नाही तर कानाच्या मागे ना असं खरखर होत असतं, ड्राय स्किन होत असते, त्याच्यामुळे नेहमी रोज बाळाच्या कानामागे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि बघायचं, तसं होऊ द्यायचं नाही, कारण बाळाला तिथं असं रेडनेस होत असतो. त्याच्यामुळे ना बाळाच्या कानामागे रोज चेक करायचं, रोज तेल लावायचं आणि छान हलक्या हलक्या अगदी हलक्या हाताने बरं, खूप जास्त प्रेशर अजिबात प्रेशर द्यायचं नाही, फक्त तेल असं सहज लावायचं त्यांना. आणि नंतर बाळाची इथे मसाज झालेली आहे बघा. नंतर असे मस्ती करतात, बाळ लहान असते ना तेव्हा अगदी शांत असतात आणि छान मसाज करून घेतात. सगळी मसाज झाल्यानंतर तुम्ही असं करू शकता, जसं आपण आंघोळीला करतो तसं आपल्याला मसाज झाल्यानंतर पण करायचं असतं. हे ना माझ्या बाळाला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप जास्त आवडतं त्याला. आता तो जरा हे करतो, आता त्याचा मूड नाही आहे त्याच्यामुळे, पण हे त्याला खूप आवडतं. आणि लहान बेबी असताना तर बापरे काय विचारूच नका, एवढं आवडायचं ना, अगदी स्माईल वगैरे, गोड स्माईल वगैरे तो द्यायचा. आता जरा मोठं झाले ना, 6 महिन्यांच्या अगोदर ना बाळ छान आंघोळ वगैरे आपल्याला घालू देत असतात. आणि आता आहे आंघोळ, थोडंसं ना 15-20 मिनटं बाळाला ठेवायचं, जर थंडी वगैरे नसेल तर तेल लावून, जेणेकरून अंगात तेल मुरेल वगैरे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बाळाला आंघोळ घालायची असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगोदर पायावर पाणी, अगोदर आपल्या पायावर पाणी आपण घ्यायचं आणि बघायचं खरंच हे कोमट वगैरे आहे का, कसं आहे. आणि नंतर मग आपल्याला बाळाच्या पण पायावर पाणी टाकायचं, त्याला सहन होईल असं. आणि नंतर आपण त्याला डायरेक्ट अंगावर पाणी टाकायचं. आणि मेन म्हणजे असा हात ठेवायचा आणि नंतर पाणी टाकायचं, डायरेक्ट पाणी टाकायचं नाही बाळाच्या अंगावरती. बघा तुम्ही अंगठा पाहत असाल व्हिडिओमध्ये कसा आहे तसा अंगठा ठेवायचा, पायामध्ये जास्त गॅप ठेवायचा नाही. बाळाचं जर डोकं पडलं खाली चुकून, कारण ती वळवळ करत असतात तर खूप रिस्की आहे, त्याच्यामुळे ना पायामध्ये जास्त गॅप ठेवायचा, बाळाचं जेवढं डोकं बसतं तेवढाच गॅप ठेवायचा. आणि पाय आपले घट्ट ठेवायचे, जो अंगठा ना तो असा घट्ट पकडून ठेवायचा आपला पायाचा. आणि छान अशा पद्धतीने अगोदर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, नंतर साबण वगैरे लावून घ्यायची. आणि जसं आपण मसाजला चोळत वगैरे होतो ना तसंच आपण बाळाला इथे अंघोळ देखील घालायची चोळून चोळून. माझं बाळ ना आंघोळ घातली ना एवढं छान झोपतो ना तो की काही विचारूच नका, मस्त झोपतो तो.
बघा त्याला अंघोळ वगैरे पाणी वगैरे त्याला एवढं आवडतं ना की काही विचारूच नका. बघा अशा पद्धतीने पायाला वगैरे, आणि ना आपण तेल जास्त वापरतो त्यामुळे साबण एकदा लावायची, पुन्हा धुवून घ्यायचं बाळाला आणि पुन्हा साबण लावायची, अशी 2 वेळा साबण लावायची आपल्याला. थोडंसं तेल राहू द्यायचं, पण काय होतं तेल लावलं तर असं वास वगैरे येतो, खूप जास्त चिकट वगैरे ठेवायचं नाही आपल्या बाळाला. बघा तो किती छान पद्धतीने आंघोळ करते. आंघोळ पण बाळाला आपल्याला चोळून चोळून घालायची आहे. त्यानंतर मग डोक्यावरती पाणी घ्यायचं. जेव्हा तो लहान होता ना, आताही तो लहानच आहे, पण जसं न्यूबॉर्न वगैरे तसं तेव्हा त्याला एवढं आवडायचं नाही इथे डोक्यावरती पाणी. पाणी पण बाळाला जेवढं सहन होईल तेवढंच घ्यायचं, बरं जास्त गरम वगैरे घ्यायचं नाही, तर बाळाची स्किनला हे होतील, रेडनेस वगैरे होईल किंवा अजून स्किन डॅमेज वगैरे होईल बाळाची. त्यानंतर बघा असं सगळं चोळून घ्यायचं नाक वगैरे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाळाच्या नाकाला असं असं केलं तर शेप वगैरे येतो, म्हणून नाकाला पण असं असं करायचं. सगळं हे चीन वगैरे सगळं सगळं चोळून घ्यायचं. काजळ वगैरे, काजळ असेल ना बाळाला ते तेलाने छान निघतं, असं किती पण साबणाने करा ते निघत नाही. बघा डोक्याला वगैरे साबण लावून घ्यायची. इकडे 2 वेळा साबण लावून झाल्यानंतर डोक्याला वगैरे पण साबण लावायची, डोक्याला पण 2 वेळा साबण लावायची, जेणेकरून आपण खूप जास्त तेल लावतो ना बाळाला मसाज करताना, म्हणून डोक्याला पण छान 2 वेळा साबण लावून घ्यायची आणि नंतर धुवून वगैरे घ्यायचं. माझं बाळ अगदी 1-2 महिन्याचंच होतं तेव्हापासून जग वगैरे बकेट वगैरे पकडायला सुरुवात त्याने केलेली आहे. आता तर काही विचारूच नका. हा व्हिडिओ मी खूप दिवसांचा शूट केलेला आहे, पण रेकॉर्डिंग माझ्याकडून होतच नव्हतं. आता मी रेकॉर्ड त्याला करत आहे, एडिटिंग वगैरे राहून घेत, कारण की आता सध्या वेळच भेटत नाही. त्यानंतर अशा पद्धतीने हे करायचं, पाणी वगैरे असा हात ठेवायचा जेणेकरून बाळाच्या तोंडात डोळ्यात वगैरे पाणी जाऊ द्यायचं नाही आहे. आणि हा मी बेबीला जॉन्सन साबण अगोदर वापरायचे, आता मी तो साबण वापरत नाही, बाळाला मी दुसरा साबण वापरते, कारण की डॉक्टरांनी मला सांगितलं की जॉन्सन बेबी साबण वापरू नका. आणि आता बघा असा हात ठेवायचा नाही, नाहीतर मग बाळाच्या डोळ्यामध्ये पाणी वगैरे जात असतं. लहान बेबी असेल ना ते आपल्याला हात वगैरे ठेवू देत, अगदी शांतपणे ते आपल्याला हात ठेवू देतात. असे थोडेसे 6 महिन्यानंतर ना बेबी आपल्याला हात वगैरे असं नाही लावू देत, 6-7 महिन्यानंतर. बघा किती स्माईल देतोय तो छान. पुन्हा साबण घ्यायची, कारण की 2 वेळा ही प्रोसेस आपल्याला करायचीच असते, कारण की जास्त तेल बेबीच्या अंगाला राहतं आणि चिकट चिकट असं लागतं आणि व्यवस्थित वास पण त्याचा वेगळा असतो, त्याच्यामुळे 2 वेळा आपल्याला बाळाला साबण लावून घ्यायची आहे. थोडंफार राहिलं ना असं थोडंसं ऑइली आपल्याला असं वाटतं, थोडं एकदम थोडं ठेवायचं, पण खूप जास्त नाही, कारण की तेल अंगात मुरेल त्याच्या, पण खूप जास्त असेल तर घाण वास येतो, त्याच्यामुळे नाही ठेवायचं आपल्याला.
आणि नेहमी पाणी टाकताना आपला हात असा ठेवायचाच आणि पायाकडे बाळाचं डोकं पडू नये, त्यामुळे पायावरती पण आपलं लक्ष असलं पाहिजे. बाळाचं डोकं अजिबात आपल्याला खाली पडू द्यायचं नाहीये. आणि अशा पद्धतीने मग त्याला सगळीकडे असं पाणी टाकून घ्यायचं. आणि बघा इथे उलटं करताना ना असं असं पकडायचं, असं पकडायचं, बाळाला अगदी घट्ट पकडायचं आणि अशी पलटी मारायची अशा पद्धतीने. हेच मला खूप अवघड वाटायचं, पण हे खूप इझी आहे. आता खूप इझी वाटते मला ह्या गोष्टी. तुम्ही पण अशा पद्धतीने करा, अजिबात बाळाला आंघोळ वगैरे घालणं अजिबात अवघड नाही. त्यानंतर हां, इथे खूप महत्त्वाचं आहे बरं, इथे ना बाळाचं डोकं जेव्हा आपण पाणी टाकतो ना, हात असं दाबून ठेवायचा त्याला ना, त्याची मान वरती नाही करू द्यायची आणि पटकन पाणी टाकून घ्यायचं, नाही तर बाळाचा श्वास अडकेल असा, त्यामुळे पटकन पाणी टाकून घ्यायचं असतं आपल्याला. नंतर साबण वगैरे लावून घ्यायची आणि तेव्हा पण तसंच करायचं, जास्त वेळ बाळाला दाबायचं नाही, पण जोपर्यंत पाणी आहे ना तोपर्यंत आपल्याला त्याला दाबून ठेवायचं असतं. खूप जास्त दाबायचं नाही, पण त्याला त्याची जी मान आहे ती वरती नाही करू द्यायची. मान जर वरती केली तर नाकात डोळ्यात सगळी साबण जाईल आणि अजून भलतंच काहीतरी होऊन बसेल. त्याच्यामुळे छान हात असे पाठीमागे वगैरे घ्यायचे आणि साबण वगैरे लावायचे ना. आत्ता हा करू देत नाही, छान असं जसं बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये तसं दाबायचं, जेणेकरून त्याचं जे काही थकलेलं आहे शरीर ते थोडंसं त्याला रिलीफ मिळेल, रिलॅक्स त्याला वाटेल. अशा पद्धतीने आम्ही त्याला मसाज करत होतो. आणि पाहत असेल तो किती शांत असा पडला. लहानपणी तर तो खूप जास्त शांत पडतो, त्यामुळे लहान बेबीला आंघोळ घालणं खरंच मी म्हणेल ना खूप खूप जास्त इझी आहे. अशा पद्धतीने पाठीमागे हात घ्यायचे आणि छान त्यांना मसाज करायची असते. कानं वगैरे चोळून घ्यायचे, कानात वगैरे पाणी जाऊ द्यायचं नाही, जरा लक्ष ठेवायचं. बघा असा हात ठेवायचा बाळाचा, तो हात जो आहे डोक्यावरचा तो अजिबात काढायचा नाही, नाहीतर डोक्यात तोंडात वगैरे पाणी जाण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि झाले आता आंघोळ. नंतर अगोदर रडत नाही वगैरे नाही आंघोळीला बेबी लहान असताना, अगदी 6 महिन्यापर्यंत, नंतर रडतात. आणि आंघोळ झाल्यानंतर ना की त्याच्या हिरड्या वगैरे दात वगैरे छान असा हात आपला फिरून घ्यायचा, हात स्वच्छ धुवून अशा पद्धतीने. मग आता थोडी रडारड चालू आहे. लहान असताना असं काहीच नव्हतं, आत्ता उलटं अवघड झालं त्याला आंघोळ घालणं, पण अगोदर खूप सोपं होतं. छान असं सगळं जीभ वगैरे त्याची ना साफ करून घ्यायची जशी जमेल तशी, खूप जास्त पण नाही, जास्त पण आपण बोट घातलं तोंडामध्ये तर उलट्या वगैरे करतात लेकरं. नाकातलं जे काही घाण वगैरे असेल ती काढून टाकायची थोडीफार जे काही असेल ते. आणि नंतर असे चोळून घ्यायचं, डोळ्यातलं पाणी वगैरे असं काढून टाकायचं. आणि थोडंफार जर पाणी राहिलं असेल ते असं सरळ बाळाच्या अंगावरती टाकून द्यायचं. आणि नंतर असे हातपाय त्यांचे असे आपल्याला हे करून मोडून घ्यायचे असतात, छान वाटतं त्यांना. पण हे बाळाचे हातपाय असे फोल्ड काय केले जातात, तर लवचिकपणा आपल्या बाळामध्ये राहत असतो त्याच्या हातां पायांमध्ये, म्हणून बाळाचे हात वगैरे असे फोल्ड करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर पण अशा पद्धतीने परत करत असतात सगळं. आपली बाळाची अंघोळ वगैरे झाली ना तेव्हा पण ही प्रोसेस ना तुम्हाला म्हणजे बाळाची अंघोळ वगैरे ना आपल्याला पटपट घालायची असते, जेणेकरून बाळाला थंडी भरून येणार नाही. कारण की न्यूबॉर्न बेबी वगैरे असेल ना तर बाळाला लवकर थंडी भरून येते, त्यामुळे बाळाला आपल्याला पटपट अंघोळ घालायची असते, जास्त टाइमपास आपल्याला करायचा नसतो तिथे.
आणि सगळी अंघोळ झाली ना बाळाची, त्यानंतर ना बाळाच्या अशा डोक्यावरून एक जग पाणी, थोडंसं अर्धा जग पाणी उतरून टाकायचं असतो. आणि नंतर मग असं बाळाला घ्यायचं आणि त्याचे कान वगैरे फुकायचे, असं वरती फेकलं. पण आता बाळ मोठं म्हणून वरती असं फेकता वगैरे ते रिस्की असतं, ते करू नका तुम्ही अजिबात, कारण की उगाच काय झालं तर डोक्याला ताण होऊन बसायचं. त्यानंतर मग असा कपडा छान असा डोक्यावरती वगैरे टाकायचा त्याच्या, आणि जर कोणी असेल त्यांच्याकडे द्यायचं. आता सध्या मी एकटीच करत आहे बाळा सगळं, इथे आई आजी आहे म्हणून त्या करत आहेत एकमेक. I hope तुम्हाला आता सगळ्या टिप्स कळाल्या असतील. आणि बाळाची जी भीती आहे आंघोळ घालण्याची न्यूबॉर्न बेबीला सगळी काढून टाका, खूप इझी आहे. चला आपण भेटूयात अशाच नेक्स्ट व्हिडिओसोबत. आणि हा व्हिडिओ मला कसा आवडला नक्की कमेंटद्वारे कळवा, कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि न्यूबॉर्न बेबी असते तेव्हा त्याला बांधतात, नंतर बेबीला बांधता येत नाही, तो राहत नाही. बाय.